मित्रांनो, व्यभिचार म्हणजे नेमकं काय? व्यभिचार हा गुन्हा आहे का? व्यभिचाराच्या आधारावर घटस्फोट मिळू शकतो का? आणि व्यभिचार करणाऱ्या व्यक्तीवर कोणती कायदेशीर कारवाई होऊ शकते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यभिचार म्हणजेच Adultery या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. हे सर्व प्रश्न आणि यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जर तुम्हाला कायदेशीर विषयांवर माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात, व्यभिचार म्हणजे काय? तर मित्रांनो, व्यभिचार म्हणजे विवाहित व्यक्तीने आपल्या पती किंवा पत्नीशिवाय इतर कोणासोबत शारीरिक संबंध ठेवणे. हे सामाजिक सामाजिक दृष्ट्या आणि वैवाहिक जीवनात अयोग्य मानलं जातं आणि त्यामुळे पती पत्नीच्या नात्यात विसंवाद निर्माण होऊ शकतो. पूर्वी भारतीय कायद्यात व्यभिचार हा गुन्हा म्हणजेच क्रिमिनल ऑफेन्स मानला जात असे, परंतु आता त्यात मोठा बदल करण्यात करण्यात आलाय. तर पाहूयात की व्यभिचार हा कायदेशीर गुन्हा आहे का? पूर्वी I P C कलम चारशे सत्त्याण्णव या अंतर्गत व्यभिचार हा गुन्हा मानला जात होता. पाहूयात की या पूर्वी लागू असलेल्या कायद्यामध्ये काय होतं. जर एखादी व्यक्ती विवाहित स्त्री आपल्या पतीच्या संमतीशिवाय दुसऱ्या पुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवत असेल तर त्या पुरुषाला व्यभिचाराचा दोषी ठरलं जात असे, पण स्त्रीला दोषी ठरवलं जात नव्हतं, फक्त पुरुषावरच कारवाई केली जात होती. दोषी आढळल्यास त्या पुरुषाला पाच वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होऊ शकत होती. दोन हजार अठरा मधील सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असा होता की व्यभिचार हा गुन्हा नाही. दोन हजार अठरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने I P C कलम चारशे सत्त्याण्णव रद्द केला आणि व्यभिचार हा गुन्हा नाही असं जाहीर केलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की वैवाहिक नात्यातील समस्या या पती पत्नीमधील खाजगी गोष्ट आहे आणि त्यात सरकार हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे आता भारतात व्यभिचार हा गुन्हा नाही आणि त्यावर कोणतीही फौजदारी कारवाई केली जात नाही. तर अनेकांना प्रश्न पडतो की या व्यभिचाराच्या आधारावर घटस्फोट मिळू शकतो का? तर हो, जरी व्यभिचार हा गुन्हा नसला तरी तो घटस्फोटासाठी एक महत्त्वाचा आधार ठरू शकतो. हिंदू विवाह कायद्यानुसार म्हणजे हिंदू मॅरेज ऍक्ट एकोणीसशे पंचावन्न यानुसार जर पती किंवा पत्नीने विवाहबाह्य संबंध ठेवले असतील तर त्याच्या विरुद्ध न्यायालयात घटस्फोटाची मागणी करता येते. व्यभिचाराचे पुरावे, photo, chats, calls, records, hotel bills हे असतील तर न्यायालय घटस्फोट मंजूर करू शकतं. त्यानंतर मुस्लिम कायदा कायद्यानुसार काय की मुस्लिम कायद्यात व्यभिचार हा वैध घटस्फोटाचा आधार मानला जातो. तलाक किंवा खुलाच्या माध्यमातून विवाह समाप्त करता येतो. त्यानंतर ख्रिश्चन विवाह कायद्यानुसार ख्रिश्चन धर्मातील विवाह कायद्यांमध्ये देखील व्यभिचार हा घटस्फोटासाठी वैध कारण मानला जात आहे. व्यभिचारामुळे पोटगी किंवा मुलांचा ताबा म्हणजे चाइल्ड कस्टडी प्रभावित होते का? तर व्यभिचार करणाऱ्या व्यक्तीला पोटगी मिळण्याची शक्यता कमी आहे. मुलांचा ताबा ठरवताना न्यायालय फक्त मुलांचं हित बघतं, त्यामुळे व्यभिचारामुळे ताब्यावर थेट परिणाम होत नाही. तर मित्रांनो, दोन हजार अठरा नंतर व्यभिचार हा गुन्हा राहिलेला नाही, पण तो घटस्फोटासाठी महत्त्वाचा आधार ठरू शकतो. I P C कलम चारशे सत्त्याण्णव आता रद्द झालाय, त्यामुळे व्यभिचार हा गुन्हा नाही. व्यभिचारामुळे घटस्फोट मात्र मिळू शकतो. पती पत्नींमधील नातेसंबंध टिकवण्यासाठी विश्वास आणि पारदर्शकता महत्वाची असते. तुमच्या मते I P C कलम चारशे सत्त्याण्णव रद्द करणं योग्य आहे का? तुमचे मते, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा उपयोगी वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयाच अशाच कायदेशीर विषयासह. धन्यवाद.